नमस्कार मित्रांनो, सावी आज शांत होती. नवरा ऑफिसला गेला होता. मुलगा शाळेत. तिचं आवडतं गाणं लागलं, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो ना हो. नकळत त्या गाण्याचे बोल तिच्या ओठावर कधी आले कळलंच नाही. आणि तिला तिच्या कॉलेजच्या मैत्रिणीची आठवण आली. समिधा तो चित्रपट तिच्याबरोबरच पाहिला होता आणि कितीतरी शपथा घेतल्या होत्या, लग्न जरी झाले तरी एकमेकींना भेटत राहू. सावीला फार हसू येत होते. भेट तर दूर, साधा फोन करायचाही विसरून गेल्या होत्या. घरातलं करता करता नाकी नऊ यायचं, मग भेटायचं तर विचारसुद्धा डोकावत नव्हता. सासू, सासरा, नवरा आणि आता लहान मुलगा. आपण कुठे आहोत? आपल्यासाठी आपण काय करतो? कुठे जायचं असेल तर सगळी आवराआवर करून जावे लागते. सासू हातभार लावायची, पण तरीही सावीला फुरसत नव्हती. कधी सण तर कधी लग्न, पाहुणे, मुलांचा अभ्यास, सतत काही ना काही असायचेच. नाकीनऊ यायचे. किती जरी मरगळ आली तरी अंग झटकून कामं करावी लागत होती. निवांतपणा शोधूनही सापडत नव्हता. मनालाच कितीदा बोलायची, लग्नाआधीचा निवांतपणा हरवलाच आहे ना? सतत डोक्यात विचार घोळत राहतात. उद्याच्या दिवसाचं प्लॅनिंग आजच सुरू व्हायचे. नक्की किती ती धावपळ. स्वतःसाठी थोडा ब्रेक हवाच. कधी, कसा, केव्हा हेच तिला कळत नव्हतं. त्या दिवशी तिच्या डोक्यात कल्पना आली. तिने लगेच समिधाला फोन केला आणि म्हणाली, समू, चल ना आज भेटूया ग. एकतर कितीतरी वर्षाने फोन केला आणि चक्क भेटायचं बोलते आहे. समू तिला बोलली, अगं काय मस्करी करते आहेस? खरंच भेटते आहेस ना? पण ती पुढे बोलणार तोच सावी तिला अडवत म्हणाली, ओ समिधा मॅडम, मी तुम्हाला विचारत नाही आहे, सांगते आहे. भेटायचं आहे ही माझी ऑर्डर आहे. समिधा, खरंच का ग? सावी, होय, 100% खरं. आजच भेटायचं आहे. मी अर्ध्या तासात येते, तयार रहा डिअर. समिधाने फोन ठेवला. तिने स्वतःला चिमटा काढला. नक्की सावी भेटायचं बोलते आहे. ते स्वप्न नव्हतेच, नाहीतर किती वेळा समिधा तिच्या पाठी लागायची भेटू म्हणून.
पण सावीचं मात्र मला हे काम आहे, ते काम आहे हेच असायचे. मुलांची परीक्षा, सासऱ्याचे पथ्ये, खूप मोठी लिस्ट ठरलेली असायची. तब्बल वर्षभराने भेटणार होत्या मैत्रिणी. सावीने सासूला मुलाला शाळेतून आल्यावर भरवायला सांगितले. ह्या मॅडम निघाल्या तयार होऊन. सावी खरं तर आज पहिल्यांदा एकटी बाहेर पडणार होती. नाहीतर कुठे निघायचे असेल तर नेहमी मुलाला घेऊनच. पण आज का कोणास ठाऊक पुन्हा बॅचलर व्हावे वाटले. हा क्षण फक्त मी आणि माझी मैत्रीण. थोडा वेळ हवा होता. आज तिला रिचार्ज व्हायचं होतं. सासूला निघताना म्हणाली, आई, आजचा दिवस फक्त हँडल करा, फक्त एक दिवस. सासूही तिला लगेच हो म्हणाली, कारण सासू स्वतःच बोलायची, जरा संसारातून थोडा वेळ स्वतःसाठी काढ. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या व्हिडिओला एक लाईक आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सावी नशीबवान होती या बाबतीत, कसली रोकठोक नाही. पण तिने स्वतःला संसारात एवढं गुरफटून घेतलं होतं की त्या पलीकडे जग तिला दिसेनासे झाले. तोच तोचपणा आयुष्यात आल्यामुळे खरं तर कंटाळून गेली होती. शेवटी सहनशक्तीचा अंत झाला होता. आज तिला मुक्तछंदपणे जगायचे होते, फिरायचे होते. अगदी त्या सिनेमातल्या जिंदगी ना मिले दोबारा मधील हिरोप्रमाणे. हाय हिलची सँडल घातली, मस्त जीन्स आणि टॉप, त्यावर तिची ब्राऊन रंगाची लिपस्टिक लावून अगदी कॉलेज कुमारी दिसत होती. लगबगीने निघाली. पण हाय हिलची सवय सुटली होती. चालताना त्रास होत होता. मुलगा झाल्यापासून तिने हाय हील घातलीच नव्हती. असंच असतं ना, हळूहळू आपल्या आवडीनिवडी आपण कधी बहाल करतो आपल्याला कळत नाही. आणि एक दिवस असा येतो की आपल्याला काय आवडायचे हेच विसरून जातो. असे आयुष्य जगतो जे आपण आपल्या आवडीनुसार नाही तर आपल्या घरच्यांच्या सोयीनुसार जगतो.
त्यातच आपल्याला समाधान वाटते. तरीही ते समाधान मनात सांगत असते, तुझी वेगळी आवड आहे, पण आपण मात्र कानाडोळा करतो. असेच झाले होते तिचे. काय आवडतं ह्यापेक्षा आपल्या घरातल्या लोकांना काय आवडतं हेच पाहत राहतो. अगदी जेवण जरी बनवायचे असेल तरी घरातल्यांना काय आवडतं, नवऱ्याला काय आवडतं, मुलाला काय आवडतं हेच विचार करून आपण जेवण बनवतो. आपल्या आवडीचे काय? आपल्याला जे आवडतं ते आपण नाही करणार तर कोण करणार? आपली आवड आपणच जपावी, हरवून जाऊ नये. सावी आणि समिधा भेटल्या. दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारली. दोघींच्या डोळ्यात अश्रू होते. जीवाभावाच्या मैत्रिणी कितीतरी वर्षांनंतर भेटल्या होत्या. डोळे भरून एकमेकींना पाहू लागल्या. भेटल्यापासून दोघींची बडबड सुरू झाली. काय बोलावे आणि काय नाही हेच कळत नव्हतं. जुन्या आठवणी आज निघाल्या. अनेक किस्से एकमेकींना सांगून खूप हसत होत्या. कॉलेजच्या मैत्रिणी, मित्र आता कुठे असतात वगैरे छान गप्पा मारल्या. समिधाने तिला छान बातमी दिली, आता माझं लग्न ठरलं आहे. पुढच्या महिन्यात लग्न आहे. सावीला खूप आनंद झाला. सावी म्हणाली, मी तर 8 दिवस आधीच येईन बर का. समिधाला विश्वासच बसत नव्हता. खरं की काय? सावी बोलली, हो ग, खरंच नक्की येईन. माझ्या मैत्रिणीच्या त्या सुंदर क्षणात साथ देण्यासाठी. संसाराचे धनुष्य तर पेलायचेच आहे, पण त्याबरोबर कुठेतरी स्वतःसाठी सुद्धा जगायचे आहे. तू माझ्यासारखं करू नकोस. फक्त संसार एके संसार. स्वतःसाठी वेळ दिला ना तर आयुष्य सुंदर वाटतं. एवढ्या दिवस तेच करत होते, पण आता जाणीव झाली आहे ग, तोच तोचपणा आयुष्य रटाळ बनवतो. थोडा बदल हवा. मित्रमैत्रिणीसोबत थोडा वेळ घालवला ना की मनाला पुन्हा पालवी फुटल्यासारखे होते.
आज किती दिवसाने बरं वाटलं तुला भेटून. खरंच शब्दात नाही व्यक्त करू शकत मी. खरं तर सवय लागली आहे स्वतःच्या आधी फक्त दुसऱ्याचा विचार करायचा. पण कुठेतरी असं वाटतं की मी माझ्यावर अन्याय नाही करत ना? समिधा, हो ग, तू बरोबर बोलते आहेस. कुठेतरी हरवून गेली होतीस तू. आधीची सावी राहिलीच नाहीस. जेव्हा बघावं तेव्हा माझा नवरा, मुलगा, सासू सासरे यांच्याविषयी गप्पा. पण आज खूप छान वाटलं. माझी हरवलेली सावी सापडली. खरंच प्रॉमिस, मी सुद्धा स्वतःसाठी थोडा का होईना वेळ नक्की देणार. आपण नक्की भेटत राहायचे वेळात वेळ काढून. मन मोकळं करण्याचं सुंदर नातं आहे ग हे. ही मैत्री. मनावर ओझं नक्कीच नाही राहणार. मला सुद्धा खूप छान वाटलं आज. बरं मॅडम, आता शॉपिंग करूया का जरा? सावी, हो चल ना करूया. दोघी कपड्याच्या दुकानात गेल्या. सावीला एक ड्रेस आवडला, तसाच सेम तिने सासूसाठी घेतला. सासू खरं तर ड्रेस घालत नव्हती, ती नेहमी साड्याच घालायची. पण सावीने तिच्यासाठीही ड्रेस घेतलाच. शॉपिंग नंतर चित्रपट पाहायला. कसा दिवस निघून गेला कळलं नाही. दोघींनी निरोप घेतला. सावी घरी आली. तिचा मुलगा लगेच तिला येऊन बिलगला. शेवटी आज आई दिवसभर दिसली नाही. सावीने सुद्धा त्याला लगेच उचलून घेतले. घराला सावीच्या सहवासाची सवय झाली होती. सावीने दुसऱ्या दिवशी सर्वांसाठी सिनेमाची तिकीट काढले होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच सासूच्या खोलीत गेली आणि तिच्यासाठी आणलेला ड्रेस तिला घालायला सांगितला. सासू नको नको करत होती, पण सावीने घालायलाच सांगितला. सासू सुनांना सेम ड्रेसमध्ये पाहून नवरा आणि सासरा खुश झाला. सासऱ्याने सावीला क्रेडिट दिले. सासूबाई तर नुसत्या लाजत होत्या. सावी आणि तिचा परिवार चित्रपट पाहण्यासाठी निघाला. सहकुटुंब सहपरिवार. सावी सासूच्या कानात हळूच म्हणाली, आई तुम्ही सुद्धा आता स्वतःसाठी जगा, क्योंकि जिंदगी ना मिले दोबारा. खरं तर प्रत्येक व्यक्ती, स्त्री असो पुरुष, जेव्हा अंगावर जबाबदारीचे ओझं येते तेव्हा स्वतःच्या आवडीनिवडी बाजूला ठेवतो. नंतर आयुष्यात येणारा दिवस रटाळ वाटतो. थोडा स्वतःसाठी वेळ काढून स्वतःसाठी जगावं. आयुष्याच्या नक्कीच प्रेमात पडाल.
मग पडताय ना तुम्ही पण आयुष्याच्या प्रेमात? तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी? स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या